सरकारी शाळेतील शिक्षिका शशी बाला यांच्यावर शाईन सिटी ग्रुप ऑफ कंपनीला गुन्ह्यातून मिळालेल्या पैशातून मनी लॉन्ड्रिंग करण्यास मदत केल्याचा आरोप आहे. ईडीच्या आरोपांनुसार शिक्षिका महिलेने कंपनीचे संचालक रशीद नसीम यांचे विश्वासू म्हणून काम केले आणि फसव्या योजनांद्वारे गुंतवणूकदारांची फसवणूक करून बेकायदेशीर व्यवहारांना चालना दिली. अलाहाबाद उच्च न्यायालयाने यापूर्वी आरोपांचे गांभीर्य आणि गुन्ह्यातून मिळालेले पैसे लपवण्यात आणि वापरण्यात तिचा कथित सहभाग लक्षात घेऊन जामीन अर्ज फेटाळला होता. यानंतर शिक्षक महिलेने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. यावर सुप्रीम कोर्टात आज सुनावणी झाली. कायद्याच्या विरुद्ध युक्तिवाद केल्यास भारत सरकारचे वर्तन आम्ही सहन करणार नाही, असे म्हणत एका प्रकरणाच्या सुनावणीदरम्यान बुधवारी सर्वोच्च न्यायालयाने ईडीला चांगलेच झापले. PMLAच्या कलम 45ची तरतूद कोणत्याही महिलेला लागू होणार नाही. या अंमलबजावणी संचालनाला म्हणजेच ईडीच्या युक्तिवादाला फेटाळून लावल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने ही कठोर टिप्पणी केली आहे. जस्टिस अभय एस ओक आणि उज्ज्वल भुईया यांच्या खंडपीठाने म्हटले की यापूर्वी न्यायालयाने अतिरिक्त सॉलिसिटर जनरल यांना कडक शब्दात फटकारले होते. त्यांनी असा युक्तिवाद केला होता की जामिनाच्या कडक अटी महिलांनाही लागू होतात. तेव्हा न्यायालयाने म्हटले होते की कलम 45 महिलांना जामिनासाठी दोन अटींपासून स्पष्टपणे सूट देते. या प्रकरणात हजर झालेले सॉलिसिटर जनरल tushar mehta यांनी सुरुवातीला ईडीच्या वतीने केलेल्या आधीच्या युक्तिवादांबद्दल माफी मागितली. ते म्हणाले की मागील युक्तिवाद चुकीच्या संवादामुळे झाला होता. जस्टिस ओक म्हणाले की गैरसंवादाचा प्रश्नच उद्भवत नाही. भारत सरकारकडून येणाऱ्या अशा युक्तिवादांना आम्ही कधीही मान्यता देणार नाही. आपण माफी मागत असल्याचे पुन्हा सांगून एसजीने आपले उत्तर दाखल करण्यासाठी वेळ मागितला. आरोपी महिला गुन्हेगारी कारवायांची सूत्रधार होती आणि तिला केवळ महिला असल्याच्या आधारावर जामीन देऊ नये, असे त्यांचे म्हणणे होते. यावर जस्टिस ओक म्हणाले की जर केंद्राकडून उपस्थित राहणाऱ्या वकिलांना कायद्याच्या मूलभूत तरतुदी माहीत नसतील तर त्यांनी अशा प्रकरणात हजर राहू नये. 11 तासानंतर उत्तर दाखल केल्याने असे दिसून येते की PMLA अंतर्गत अटक केलेल्या व्यक्तीला कोणत्याही परिस्थितीत जामीन नाकारला पाहिजे.